नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश शेमजलवाड. इस्लापूर येथे प्राथमिक आरोग्य केंद्र इस्लापूर येथे कुपोषण मुक्त नांदेड अभियानाअंतर्गत पहिली परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेमध्ये आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, आरोग्यसेवक, आरोग्य सेविका, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, अधिपरिचारिका, लिपिक इत्यादी सर्व वर्गातील कर्मचारी आरोग्यविषयक तथा स्तनपान आहारबाबतच्या माहितीविषयी पहिली परीक्षा इस्लापूर येथे घेण्यात आली. ही परीक्षा जी मोबाईल ॲपद्वारे होती आणि खरोखरच या परीक्षेला उपस्थित या या विभागातले काम करणारे कर्मचारी हे उपस्थित होते. आणि त्याचबरोबर शिवनी, अपारापेठ, जलधारा, बोधडी, राजगड, दहेली तांडा, उमरी, कोठारी व उपजिल्हा रुग्णालय गोकुंदा येथे एकूण अपेक्षित आठशे पंचावन्न कर्मचारी हे या परीक्षेसाठी उपस्थित होते आणि परीक्षा घेण्यात आली. आदरणीय जिल्हा परिषद कार्यालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मीनल कर्ण करनवाल मॅडम यांच्या संकल्पनेतून कुपोषण मुक्त या संकल्पना सर्व आशा, अंगणवाडी, आरोग्य विभागाच्या अधिकारी कर्मचारी यांनी घेण्यात आली आहे. झालेल्या पहिल्या चाचणीचे सनियंत्रण म्हणून डॉक्टर हिरानी मॅडम व डॉक्टर गायकवाड तालुका आरोग्य अधिकारी हे करीत होते. कुपोषण मुक्त नांदेड जिल्हा कशा प्रकारे होईल यांची संकल्पना घेऊन मनामध्ये खरोखरच यांची परीक्षा मोबाईल ॲपद्वारे घेण्यात आली. त्यामध्ये आणि उपस्थिती ही सर्व आशा वर्कर आणि इतर वर्गाची उपस्थिती ही चांगल्या प्रकारे होती. त्यामुळे ही संकल्पना अतिशय महत्त्वाची होती आणि या संकल्पनेतून खरोखरच कुपोषणमुक्त नांदेड होणार अशी आशा इथं व्यक्त होईल. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.